नमस्कार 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 मित्रांनो, मी sminil thatte माझ्या sminil thatte YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, खास आपल्या सबस्क्रायबर्स आणि माझ्या फॅन्स, फ्रेंड्स, सगळ्या लोकांकडनं मला एक रिक्वेस्ट येत होती की कृपया तुम्ही मराठीमध्ये horror स्टोरीजचा तुम्ही व्हिडिओ करा. म्हणून आज स्पेशली पहिल्यांदाच माझ्या sminil thatte YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांसाठी horror stories in Marathi, horror stories मराठीमध्ये मी आता करायला चाललो आहे. तर त्याच्याबद्दल तुम्ही मला शुभेच्छा द्या आणि तुम्हाला नक्कीच ते आवडतील. खूप इंटरेस्टिंग आणि काही त्यातले माझे अनुभवही आहेत, ते तुम्हाला सांगणार आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्हाला मजा येणार आहे. तुम्हाला ज्या लोकांना horror stories, भूताखेतांच्या गोष्टी आवडतात त्या सर्वांसाठी माझ्या sminil thatte YouTube चॅनलवर खास भूतांच्या कहाण्या, भूतांच्या स्टोरीज, horror ghost stories. तर आज आपण सुरुवात करूया एका नवीन स्टोरीला. ती स्टोरी म्हणता येणार नाही कारण ती सत्य घटना आहे आणि ही माझ्या संदर्भामध्ये घडलेली आहे आणि इथे भारतात नव्हे तर परदेशात, युरोपमध्ये, स्वित्झर्लंडमध्ये. हो, स्वित्झर्लंडमध्ये काही वर्ष मी हॉस्टेलवरती होतो. तर त्या काळामध्ये मला भयानक अनुभव आले. आधी तर मला वाटायचं फक्त हे भूतखेत आणि आत्मे वित्मे सगळे फक्त भारतात असतात, पण तसं काही नाहीये. ते प्रत्येक देशामध्ये, या जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आहेत. स्वित्झर्लंडमध्ये असू दे, अमेरिकेत असू दे, चायनामध्ये असू दे, ऑस्ट्रेलियामध्ये असू दे किंवा कुठल्याही छोट्या गावात असू दे. तर sminil thatte YouTube चॅनलवर कृपा करून तुम्ही horror ghost stories नक्की बघा आणि तुमच्या सर्व मित्रपरिवारांना ज्यांना हे विषय आवडतात त्या सर्वांना पाठवा. मित्रांनो, मी काही वर्ष स्वित्झर्लंडमध्ये होतो. त्या सुमाराला हॉस्टेलमध्ये राहत असताना माझ्या खोलीमध्ये सुरुवातीला मी एकटाच होतो आणि नंतर माझा एक ब्राझिलियन एक मित्र हा माझा रूम पार्टनर झाला. तर काय आहे की अशा ठिकाणी ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला सुरुवातीला कळत नाहीत. मीही बिंदास मस्त ऐश आरामात चला स्वित्झर्लंडमध्ये राहायला मिळतंय या आनंदामध्ये होतो, फिरत होतो, अभ्यास करत होतो आणि काही गोष्टी एन्जॉय करत होतो. तर असाच मी एकदा माझ्या रूममध्ये झोपलो होतो रात्रीच्या वेळेला. रात्रीचे सुमारे दोन वाजले होते आणि रूममध्ये काहीतरी आवाज आला, पण मी एकटाच असलो तरी पण मी म्हटलं बाहेरनं काही येत असेल किंवा इथे काही असतील गोष्टी, आपल्या खालती खालच्या मजल्यावर कोणी काय ठाकठूक ठाकठूक करत असेल तर येत असेल आवाज, म्हणून मी काही लक्ष दिलं नाही. दुसऱ्या दिवशीही तसाच आवाज आला आणि नंतर काही दिवसांनंतर प्रचंड एक काळोख असल्यासारखा एक शक्ती, एखादा उज एक अंधारलेलं असं एक काळं प्रतिबिंब, असं एक काळी व्यक्ती असावी असे एक सावली त्या रूममध्ये मला दिसायला लागली. आणि तुम्ही विश्वास नाही करणार, थोड्या दिवसांनी माझ्या छातीवरती भयंकर प्रेशर यायला लागलं. असं वाटायला लागलं की माझ्या शरीरावर कोणीतरी बसलेलं आहे. आणि मी त्या मानाने त्यावेळेला काही मी वास्तुशास्त्र शिकलेलो नव्हतो किंवा या पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज मी करत नव्हतो किंवा काही मला भूताखेतांबद्दल तशी माहिती नव्हती. एक आपलं ऐकलेलं असतं की भूतखेतं असतात, आपण घाबरतो, इंडियामध्ये घाबरायचो, तिकडे घाबरण्याचा संबंधच येत नव्हता. पण तरी एक विचित्र अनुभव यायला सुरुवात झाली मला. त्याच्यानंतर माझ्या शरीरावरती असे रोमांच, आपले काटे उभे राहतात तसं एक काटा उभे राहायला लागले आणि मला प्रेशर जाणवायला लागलं. माझ्या बॉडीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये एक उष्णता निर्माण झाली. त्याच्यानंतर काही दिवस हे गोष्टी थांबल्या, पण परत त्या गोष्टी रात्रीच्या वेळेला सुरुवात झाली आणि हळूहळू असं वाटायला लागलं की रात्री झोपलेलं असताना कुणीतरी माझ्या जवळ, माझ्या माझा बेड डबल बेड होता, तर माझ्या बेडच्या बाजूला कुणीतरी येत आहे आणि तिथे झोपलेलं आहे. मी बाजूला झोपलेल्या माझ्या रिकाम्या गादीवरती बघितलं तर हळूच एखादा माणूस झोपल्यावरती ज्याप्रमाणे गादी खाली जाते त्याप्रमाणे ती गादी हळूहळू खाली जायला लागली. माझ्या उशीच्या बाजूची उशीही थोडी दबल्यासारखी वाटायला लागली. तिथे एक प्रेशर तयार झालं आणि एक घोरण्याचा आवाज यायला लागला. मी थोडा घाबरलो, कारण आपल्याला अशा गोष्टींमध्ये त्यावेळेला मला काही आधार नव्हता किंवा माझ्याकडे शक्ती नव्हत्या किंवा या फील्डमध्ये मी काही करत नव्हतो. तर तुम्हाला लक्षात आलं का की या गोष्टी परदेशातही असतात. तर या गोष्टी झाल्यावरती मी माझ्या मित्रांशी काही डिस्कस केलं, पण त्यांना काही विश्वास नव्हता. ते म्हणाले असं काही नसतं, हा आपला एक मनाचा चाळा असतो, तुला मानसिक काहीतरी वाटलं असेल की असं काही आहे म्हणून दुर्लक्ष कर. पण मी दुर्लक्ष केलं काही दिवस. पण त्याच्यानंतर एक मोठी घटना घडली. त्या आमच्या हॉस्टेलच्या जिममध्ये आमचे लोक म्हणजे स्टुडंट्स, मित्र सगळे बाहेर फिरायला जायचे रात्रीच्या वेळेला. ते यायचे रात्री दोन तीन वाजता, कधी कधी पहाटे यायचे, कधी कधी सकाळी जायचे. तर त्याप्रमाणे ते रात्री साधारण दोन ते तीनच्या आसपास आले असतील आणि त्यांना त्या जिममध्ये एक बाई आणि एक लहान मुलगा, हो, एक बाई फॉरेनर होती आणि तिचा एक फॉरेनर मुलगा, असे दोघेही सायकल जी जिम मधली सायकल असते त्याच्यावरती बसून ती चालवताना दिसले. नंतर हळूहळू तिथले इक्विपमेंट्स, हळूहळू ते जे वॉकिंगचं असतं ते पण चालू झालं आणि त्या बाईला आणि त्या लहान मुलाला अनेक वेळेला, साधारण दोन ते तीन वेळेला आमच्या स्टुडंट्सने वेगवेगळ्या रात्रीच्या वेळेला वेगवेगळ्या वेळेला बघितलं. तर ही गोष्ट आमच्या सर्वांना त्यांनी सांगितली तेव्हा आमचा सर्वांचा विश्वास बसला की नाही, या गोष्टी या नुसते आपले मानसिक भ्रम नाही आहेत, या खऱ्या आहेत. कारण हे सगळ्यांना दिसत होतं आणि अशा प्रकारे रात्रीचं त्या ठिकाणी असणं किंवा त्या प्रकारची बाई किंवा तसं लहान मूल या आमच्या हॉस्टेलवरती कधीच आलं नव्हतं किंवा नव्हतं. म्हणून मग आम्ही आमच्या प्रोफेसर्सना सांगितलं, ते सगळे फॉरेनर होते, आम्हाला वाटलं ते विश्वास ठेवणार नाही आणि आम्ही त्यांना हे सगळे प्रकार सांगितले, माझाही अनुभव सांगितला. पण आश्चर्य म्हणजे त्यांनी ते मान्य केलं की हो, या हॉस्टेलमध्ये खरंच भूत आहे आणि ती अनेक वर्षांपासून त्यांनाही दिसत होती. आम्ही शॉक झालो, कारण हे असं त्यांनी ऍक्सेप्ट करणं म्हणजे याचा अर्थ हा पुरावा होता की ह्या गोष्टी इथे घडत आहेत आणि आम्हाला त्या दिसत आहेत आणि आम्ही अनुभवत आहोत आणि आम्हाला त्या अस्वस्थ करत होत्या. पण आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही मग काही याच्यावर केलं का नाही? तर त्यांनी असं सांगितलं की नाही, अशा गोष्टी आम्ही डिस्क्लोज करत नाहीत, कुणाला सांगितले नाहीत आजपर्यंत, कारण जर का तसं केलं तर एक आमच्या संस्थेचं रेप्युटेशन आहे आणि आम्हाला आमच्या संस्थेचं रेप्युटेशन ठेव अबाधित ठेवण्यासाठी या गोष्टी आम्ही बाहेर सांगू शकत नव्हतो. पण आता तुम्हालाच अनुभव आहे आणि तुम्ही आम्हाला सांगताय म्हणून आम्ही तुम्हाला ही कबुली देतोय. त्याच्यावरती एका रविवारी संस्थेचे अध्यक्ष आणि पूर्ण त्याची जी मॅनेजिंग कमिटी होती त्यांच्या सकट सर्व आमचे विद्यार्थी, शिक्षक आणि सर्व कमिटी मेंबर्स हे तिथे त्या रविवारी आले. आमच्याशी त्यांनी भेट घेतली, एक मीटिंग झाली आमची आणि तिथे आम्ही सगळे आमचे अनुभव सांगितले. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं, एक खात्री दिली, एक आधार दिला की तुम्ही अजिबात घाबरू नका, आम्हाला इथे काय आहे ते माहिती आहे आणि त्या गोष्टी या अशामुळे घडत आहेत कारण इथे सुरुवातीला एक हॉटेल होतं आणि त्या हॉटेलमध्ये या दोन व्यक्ती ज्या दिसतात आम्हाला, या जे भूत दिसतात, एक बाई आणि एक लहान मुलगा, यांचा खून झाला होता. तर त्यांचा आत्मा अजूनही या हॉटेल, आधीच्या हॉटेलचं हॉस्टेल झाल्यावरही त्या रूम्समध्ये, त्या आमच्या हॉस्टेलमध्ये वावरत होते आणि दिसत होते. तर ते सगळे फॉरेनर असल्यामुळे आणि तिथे ख्रिश्चन आणि चर्च बिर्चचं सगळं असल्यामुळे त्यांनी आम्हाला एक उपाय सांगितला की आपण इथे एक चर्च बांधू, इथे एक येशू ख्रिस्तांचा आपण एक पुतळा आणू, तिथे आमचे प्रीस्ट येऊन, जे धर्मगुरू असतात त्यांचे चर्चमधले, ते येऊन पूजा, त्यांचे जे काय रिच्युअल्स असतात ते करतील आणि तिथे आपण एक चर्च उभारू हॉस्टेलमध्ये आणि तुम्ही काही चिंता करू नका. अशा पद्धतीने आमच्या इथे एक चर्च तयार केलं. त्याच्यानंतर आम्हाला त्या जे धर्मगुरू आलेले, त्यांचे प्रीस्ट आलेले, त्यांनी काही म्हणजे उपाय सांगितले, काही धागे दिले, काही मंत्र सांगितले त्यांचे त्यांचे इंग्लिशमधले, तर ते आम्ही म्हणत होतो आणि त्याच्यानंतर हळूहळू या गोष्टी कमी झाल्या. त्याच्यानंतर ज्या वेळेला मी या फील्डमध्ये आलो, वास्तुशास्त्र, पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज आणि आत्म्यांशी माझा जो संपर्क असतो, जे मी आत्म्यांशी बोलतो, कॉन्टॅक्ट करतो, तर त्या गोष्टी मी माझ्या प्रोफेसर्सना स्वित्झर्लंडमध्ये सांगितल्या आता एवढ्यामध्ये काही वर्षांपूर्वीच. त्याच्यानंतर मग मी एकदा मध्ये स्वित्झर्लंडला एकदा फिरायला गेलेलो, त्यावेळेला तिथे जाऊन आलो. तिथे आपल्या पद्धतीने होम हवन आणि पूजा केली. तिथे आपले काही आपले हनुमानाच्या मूर्ती, काही यंत्र ही त्यांना दिली. तिथे सर्व प्रकारची शुद्धी केली आणि आता सर्व काही ठीक आहे. आणि ज्या ज्या वेळेला मी युरोपला जातो, स्वित्झर्लंडला जातो, तेव्हा तिथे भेट देतो आणि त्यांना सर्व त्यांची खुशाली विचारतो, त्यांचं सगळं चांगलं चाललंय ना विचारतो आणि काही असतील प्रॉब्लेम्स तर ते सॉल्व्ह करायला त्यांना मदत करतो. तर अशा प्रकारे हा माझा अनुभव होता आणि आपल्याला आश्चर्य वाटेलच की या प्रकारचे अनुभव हे फॉरेनमध्येही असतात, आपल्या इंडियामध्ये, भारतामध्ये असतात असं नाही. तर तुम्हाला हा माझा अनुभव आवडला असेलच आणि अशाच प्रकारचे विविध अनुभव, विविध अनेक गोष्टी आहेत, खऱ्या आहेत, त्या सर्व खऱ्या स्टोरीज खऱ्या अर्थाने पॅरानॉर्मल आणि इतर भूताखेतांच्या आत्म्यांच्या गूढ गोष्टी या मी तुम्हाला सदैव आता सांगणार आहे. तेव्हा माझा sminil thatte YouTube channel कृपा करून तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रपरिवारांना माझे व्हिडिओज पाठवा. लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद. All the best, God bless you.